दिल्लीत नरेंद्र मोदी यांच्या शपथविधी सोहळ्यामुळे राजकीय हालचाली वाढल्या नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळात राज्यातील कोणत्या वर्णी लागणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय या मंत्रिमंडळात शिंदे गटाला एक मंत्रीपद मिळणार आहे त्यामुळे शिंदे गटाकडून कुणाला केंद्रीय मंत्रीपद मिळणार याकडे सगळ्यांच्या नजर आहेत या मंत्रीपदासाठी दोन खासदारांच्या नावाची चर्चा आहे तर काही खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या नावासाठी आग्रही आहेत याच दरम्यान मंत्रिपदाचा निर्णय मेरिटच्या आधारावर होईल असं वक्तव्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले नरेंद्र मोदी रविवारी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेणार आहेत नरेंद्र मोदी यांच्या सोबत घटक पक्षातील अठरा जण मंत्रिपदाची शपथ घेण्याची शक्यता आहे मोदींच्या मंत्रिमंडळात श्रीकांत शिंदे यांची वर्णी लागण्याची आग्रही मागणी शिंदे गटातील काही खासदारांनी केली आहे मात्र श्रीकांत शिंदे यांना मंत्रिपद मिळण्याची शक्यता कमी असल्याचं सा बोललं जात आहे श्रीकांत शिंदे यांना मंत्रिपद द्यावं अशी मागणी काही खासदारांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासमोर मांडली त्यानंतर खासदारांचं मेरिट पाहूनच मंत्रिपदासाठी मी त्यांचा विचार करेन असं मुख्यमंत्री शिंदे यांनी सर्व खासदारांना सांगितलंय पक्षातील सर्व खासदारांनी डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना मंत्रिपद मिळावं यासाठी आग्रही भूमिका मुख्यमंत्र्यांसमोर मांडली होती मुख्यमंत्री शिंदे यांनी सर्वांचं म्हणणं ऐकून घेतलंय मात्र सर्व खासदारांचं मेरिट पाहूनच मी निर्णय घेईन असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंय दरम्यान शिंदे गटातील एका मंत्रीपदासाठी प्रतापराव जाधव आणि हो, श्रीरंग बारणे या दोन्ही खासदारांच्या नावाची जोरदार चर्चा आहे त्यामुळे कुणाच्या गळ्यात मंत्रिपदाची पडणार यासाठी थोडी वाट पाहावी लागणार आहे